श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आई वडिलांच्या या 5 सवयींमुळे मुलं बिघडतात, जिद्दी, हट्टी, तापट बनतात. अतिशय कडू आहे पण सत्य आहे आणि प्रत्येकाने विचार करण्याची देखील गरज आहे. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आई वडिलांनी घडवलं, खरंच त्याप्रमाणेच आपण आपल्या मुलांना घडवत आहोत का? आणि जे आपण सतत तक्रारी करत आहोत की आपली मुलं ही बिघडतायत, ऐकत नाहीत, सतत तापटपणा करतायत, सतत चिडचिड करतायत, तर त्याच्या मागे कुठं ना कुठं तरी आपणच जबाबदार आहोत का हे पडताळून घेणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. पहा, आपल्या वेळचा काळ कसा होता. अतिशय म्हणजे अतिशय मीडियम परिस्थिती असायची, म्हणजे एक दोन वेळचं जेवण खाणंसुद्धा मुश्किल असायचं ज्यावेळी आपण लहान होतो तेव्हा. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी असं वाटतं की आपल्याला आपल्यापेक्षा म्हणजे जसं आपलं बालपण गेलं तसं आपल्या मुलांचं जाऊ नये आणि त्याच्यापेक्षा चांगलं रोजच्या रोज आपण हा प्रयत्न करत असतो की आजच्यापेक्षा आपल्या मुलांचा उद्याचा दिवस हा चांगला गेला पाहिजे. आणि त्याच्यासाठीच प्रत्येक आई वडील हे कष्ट करत असतात, काबाड कष्ट करतात आणि त्यांच्या कष्टाला यश देखील येत असतं. मात्र त्यांच्या काही अशा थोड्याशा चुका होतात हातून कळत न कळत की ज्यामुळे मुलं ही जिद्दी, तापट, हट्टी बनायला सुरुवात ही होत असतात आणि सोबतच मुलं ढ देखील बनतात, कारण कुठे ना कुठेतरी त्यांचाच लाड त्यांना बाधीकारक ठरत असतो. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना चांगली सवय लावण्याची अतिशय गरज आहे. बऱ्याच ठिकाणी असं जाणून येतं, आढळतं देखील. तुम्ही देखील लक्ष द्या की तुमच्या शेजारी देखील अशी मुलं असतील की जी जेवण करतात, ज्यावेळी आपण जेवणाचं ताट त्यांना देतो त्यावेळी एका ठिकाणी बसून कधीही जेवत नाहीत. आपल्या शास्त्रांमध्ये, हिंदू धर्मामध्ये अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं गेलेलं आहे आणि या अन्नाचा ज्या ठिकाणी अनादर होतो त्या ठिकाणी जी मुलं असतात ती अतिशय हट्टी आणि बिघडलेली असतात. त्या मुलांना कोणतीही शिस्त, संस्कार जे आपण म्हणतो किती जरी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील ती व्यवस्थित घडत नाहीत. याचं पहिलं कारण म्हणजे मुलांना आपल्या जेवणाची शिस्त लागणं हे अतिशय गरजेचं आहे. जसं की आपली मुलं कोणतीही वस्तू खाणार असो, ते एका जाग्यावरती बसून खाणं, एखादी गोष्ट खाण्याच्या अगोदर हात धुणं, आपल्याला आपल्या मुलांना नेहमी पूर्व किंवा उत्तर किंवा पश्चिम दिशेकडेच तोंड करून जेवायला बसवणं हे एक आईवडिलांची जबाबदारी आहे. लहान मुलं असतात तेव्हापासूनच या जर सवयी मुलांना लागल्या तर मोठ्यापणी ती मुलं वाईट संगतीला लागत नाहीत. कारण जी लोक दक्षिणेकडे तोंड करून जेवतात, मग ती लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो, त्यांना आजार उद्भवतात, त्यांना योग्य संगत भेटत नाहीत, त्यांना वाईट व्यसनं देखील जडण्याची शक्यता असते आणि जडतात देखील, आणि त्यांच्या घरामध्ये कधीही पैसा स्थिर हा राहत नाही. त्यासोबतच आपल्या मुलांना कोचवरती किंवा पलंगावरती कधीही कोणतीही वस्तू, अगदी मी तर म्हणेन चॉकलेट देखील त्यांना खायला देऊ नका. ज्यावेळी कोणतीही वस्तू तुम्ही खाऊ घालाल मुलाला त्यावेळी एकतर खाली बसवा, मांडी घालून व्यवस्थित बसवा, त्यांना आसन द्या बसण्यासाठी, किंवा मग खुर्चीत जरी बसवलं तुम्ही तरी देखील चालेल. मात्र बेडवर कोचवर बसून खाण्याची जी सवय आहे ती अतिशय चुकीची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही नाराज होते आणि ही एक चूक आपल्याला सातत्याने टाळायची आहे. त्यासोबतच प्रत्येक वस्तू आपलं बाळ अगदी 3 वर्षाचं असलं ना तेव्हापासूनच प्रत्येक वस्तू त्याला जागच्या जागी ठेवण्याची सवय देखील लागणं गरजेचं आहे. मग ते पाण्याचा ग्लास असो, पाणी पिऊन जो पाण्याचा ग्लास, मुलांना काय होतं कधी कधी आपण पाणी देतो, पाणी पितात मुलं तिथंच ठेवतात, तसं न करता जिथून घेतलेलं आहे त्या ठिकाणी ठेवण्याची सवय लावावी. आपला अभ्यास ज्या ठिकाणी करत आहेत मुलं त्या ठिकाणचा जो टेबल आहे, जी पुस्तकं आहेत ते व्यवस्थित, वह्या असो, पुस्तकं असो, पेन असो, जी कोणती वस्तू असेल ती व्यवस्थित ठेवण्याची, नीटनेटकी ठेवण्याची सवय ही आपल्या मुलांना लावणं हे गरजेचं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी आपलं मूल चुकतं, पहा प्रत्येकाची मुलं चुकतात, आपण देखील चुकतोच, मात्र ज्यावेळी आपली मुलं चुकतात त्यावेळी आई-वडिलांनी कधीही मुलांच्या चुकांवरती पांघरून घालू नये. शेजारी काय म्हणेल किंवा आपली मैत्रीण काय म्हणेल, आपला मित्र काय म्हणेल, आपण मुलाला जर ओरडलो वगैरे काय झालो तर आपले शेजापाजारचे काय म्हणतील याचा विचार न करता आपलं मूल जे आहे, आपलं बाळ जे आहे ते व्यवस्थित एक चांगली व्यक्ती घडणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी त्यांच्या चुकांच्या वरती वेळीच बोलणं हे गरजेचं असतं. जसं की आपल्या मुलाकडे आज पेन वेगळा आलेला आहे, मग तो आपलं कर्तव्य आहे विचारण्याचं की हा पेन कुठून आणलेला आहे, एखाद्याचा घेतला आहे. आता मुलांना चोरी हे समजत नाही. 3 वर्षापासून 10 वर्षापर्यंतच्या मुलांना चोरीचा प्रकार काय आहे तो समजत नाही. एखाद्याची वस्तू आवडली की ती पटकन जवळ घ्यायची एवढंच त्यांच्या डोक्यात असतं. चोरी म्हणजे काय हे त्यांना माहीत नसतं. याच्यासाठी आपण सांगायचं असतं की एखाद्याची चप्पल असो, पेन असो, वही असो, पुस्तक असो, बाळा तू हे कुणाचं आणलेलं आहेस, ही सवय चुकीची आहे, असं कुणाचीही वस्तू उचलून घरी आणायची नसते. कारण ज्यावेळी आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो त्यावेळी जेव्हा आपली मुलं मोठी होतात ते मोठी वस्तू देखील घरी आणायला कासकूस करत नाहीत, विचार करत नाहीत, कारण त्यांना ती सवय लागलेली असते की पटकन एखाद्याची वस्तू उचलायची आणि घरी घेऊन यायचं, कारण ती त्यांना आवडलेली असते.
याच्यासाठी हे देखील करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला वाटत असेल की तुमचं मूल हे अतिशय डोकं शांत राहावं, जिद्दी बनू नये, तापट बनू नये, चिडखोर बनू नये, याच्यासाठी काय करायचं आहे, मुलांना नित्य जे श्लोक आहेत ते आपल्याला शिकवायचे आहेत. जसं की कराग्रे वसते लक्ष्मी असोत, नंतर सूर्यनारायणाचा मंत्र, आपल्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हा मंत्र, नंतर सरस्वती मंत्र, हे जे मंत्र आहेत ते आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून वेळोवेळी पठण करून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. आपल्या मुलांची बुद्धिमत्ता ही तीव्र होण्यासाठी मुलांना अथर्व शीर्षाचं पठण रोजच्या रोज नित्य हे केलंच पाहिजे आणि सरस्वती मंत्राचं देखील पठण हे मुलांनी रोजच्या रोज केलं पाहिजे. यामुळे मस्तिष्क जे आहे ते अतिशय शांत राहतं आणि बुद्धी अतिशय तीव्र बनते आणि मुलं सालस विवेकी बनण्यासाठी मदतही होत असते. मुलं चिडचिडी केव्हा बनतात? ज्यावेळी त्यांची चूक नसते. बरेच पालक असं देखील करतात की एखादं कुणीतरी सांगत आले आणि मग ती शहानिशा न करता, पडताळणी न करता आपल्या मुलांच्यावरती ओरडणे, खेकसणे असा प्रकार जास्त सारखा सारखा वारंवार मुलांच्या बाबतीत जर घडायला लागला तर ती मुलं चिडचिडी बनायला सुरुवातही होत असते. त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही, प्रत्येक रुपयाला, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही बाजू पडताळून पाहणं हे गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येक मुलाचा स्वभाव वेगळा असतो, त्याच्यानुसार आई वडिलांनी देखील थोडंफार ॲडजस्ट करणं, थोडंफार स्वतःला बदलणं हे गरजेचं आहे. एखादी वस्तू जर तुमच्या मुलाला आवडली तर पटकन त्याला नाही न म्हणता त्याला समजून सांगा, त्याला पटवून द्या की आता आपण ते घेऊ शकत नाही, मात्र आपण थोड्याच दिवसात ते घेऊ. काही ना काहीतरी सांगून त्या मुलाला समजूत घाला. अचानक तडकाफडकी मुलांना उत्तरं दिल्यामुळे देखील मुलं हे चिडचिडे बनतात. त्यांना सतत असंच वाटतं की आपले आई-वडील आपल्या मर्जीनुसार काही सुद्धा करत नाहीत, जे आपल्याला हवं आहे ते कधीही ते देत नाहीत. तर यामुळे काय होतं की मुलांच्या मनामध्ये कुठं ना कुठं तरी आई वडिलांच्या विषयी द्वेष हा निर्माण व्हायला सुरुवात होतो. तर हा द्वेष निर्माण न होता आपल्या परिस्थितीची जाणीव ही मुलाला होणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की आता पहिल्यासारखी मोठी कुटुंब नाहीत, छोटी छोटी कुटुंब आहेत आणि दिवसभर आईला काही एखाद्या वेळेस काम नसतं. हाऊसवाईफ बऱ्याच आहेत की ज्यांचे पती बाहेर कामानिमित्त जातात आणि आई आणि मुलं एवढीच असतात घरात. मग अशा वेळी काय होतं, प्रत्येक गोष्ट मुलाला जेवण वाढणे, मुलाचं नंतर ताट उचलणे, सगळ्या गोष्टी आईच करत असते. आणि एखाद्या वेळी जर आई आजारी पडली तर ती मुलं स्वतःच्या हातानं घेऊन जेवत सुद्धा नाहीत. तर ही सुद्धा एक जी चूक आहे ती सातत्याने प्रत्येक आईने टाळली पाहिजे. आपल्या मुलांना स्वतःचं जेवण स्वतः ताटात वाढून कसं घ्यावं, कसं जेवावं, जेवल्यानंतर आपलं ताट हे स्वच्छ धुवून ठेवावं, ही जी छोटी छोटी कामे आहेत ते मुलांना शिकवणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामुळं मुलं आत्मनिर्भर बनतात, स्वतःची कामं स्वतः करण्याची सवय लागते, शिस्तीची सवय लागते. आणि आपल्याला नंतर प्रत्येकाचं असं नाही की आपण मुलांना शेवटपर्यंत पुरू, प्रत्येकाचं आयुष्य किती आहे हे आपल्याला माहीत नाही. ज्यावेळी आपण इथे नसू, या पृथ्वी तलावरती नसू, त्यावेळी आपल्या मुलांना जगण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये किंवा कुणापुढंही हात पसरावे लागू नये. मुलांना स्वावलंबी बनवण्याची जबाबदारी एका आईची, एका वडिलांची असते आणि ती आई वडिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट रीतीने पार पाडलीच पाहिजे. तेव्हाच आपली मुलं ही चांगली घडतात. ज्यावेळी आपल्याला एखाद्या व्यक्तीचा राग असतो मनामध्ये, कोणतीही व्यक्ती असतो, एखादी शेजारची मैत्रीण असेल किंवा तुमच्या घरातली एखादी व्यक्ती असेल, ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा आपल्याला राग असतो त्यावेळी आपलं मूल त्या व्यक्तीला उलट बोलत असेल तर ऐकायला बरं वाटतं, कारण आपल्याला त्याच्याबद्दल द्वेष असतो. पण असं न करता ती व्यक्ती कशीही असो, मुलांना फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर करायचा, हे आदर करणं गरजेचं आहे. तुम्हाला एखादी गोष्ट मोठ्यांची नाही पटली तर तुम्ही तसं सांगा, मुलांना स्पष्ट सांगायचं. तुम्हाला जर एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीची नाही पटली, तुमच्यापेक्षा मोठी असतील, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा, मात्र त्यांचा अपमान कधीही करू नका. थोरा मोठ्यांचा अपमान केल्यामुळे देखील माता लक्ष्मी ही रुष्ट होते, विद्यादेवी रुष्ट होते आणि याच्यासाठी आपल्याला ही देखील चूक आपल्या मुलांच्या बाबतीत अजिबात करायची नाही. मुलांना खेळण्याचं आणि अभ्यासाचं एक जे टायमिंग आहे ते निर्धारित करून द्या. तिन्ही सांजेच्या वेळी जसं की 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत मुलांनी श्लोकच म्हटले पाहिजेत, अजिबात अभ्यास करू नये. दहावीची मुलं असतील, स्पर्धा परीक्षेत बसली असतील तर ती गोष्ट वेगळी आहे, मात्र आवर्जून तिन्ही सांजेच्या वेळी जर अभ्यास करायला मुलं बसली तरी देखील मुलं ही आपली ढ बनायला सुरुवातही होत असते. प्रत्येक वेळी प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या मुलांची 25% तयारी ही आपल्या घरामध्येच झाली पाहिजे. याच्यासाठी एका आईने, एका पालकांनी, वडिलांनी पूर्णपणे आपलं जे लक्ष आहे ते मुलांच्यावरती देणं गरजेचं आहे. मात्र बरेच असे लोक असतात की जे जॉब करतात, ज्यांना वेळ नसतो, तरी देखील मी म्हणेन की कमीत कमी आठवड्यातून एक दिवस का होईना तुम्ही तुमच्या मुलांना अशा प्रकारे जर दिलात तर तुमची मुलं खरंच खूप चांगली घडतील आणि चांगलंच सगळं होण्यासाठी मदत होईल. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.